नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. तामिळनाडूतल्या जनतेच्या सांस्कृतिक आकांक्षा पूर्ण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. अमेरिकेचे 45वे राष्ट्राध्यक्ष म्हणून डोनाल्ड ट्रम्प यांनी घेतली शपथ, अमेरिका फर्स्टचा दिला नारा. ट्रम्प यांच्या भावी वाटचालीसाठी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून शुभेच्छा. राजस्थानमधल्या जैसलमेरजवळ राणीखेत एक्सप्रेसचे 10 डबे रुळावरून घसरले, अपघातात कोणीही जखमी झाल्याचं वृत्त नाही. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत महायुतीत सन्मानानं जागावाटप झालं नाही तर सत्तेतून बाहेर पडू, विनायक मेटे यांचा इशारा. आणि मलेशियन मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धेत सायना नेहवालची उपांत्य फेरीत धडक, अजय जयराम पराभूत. आता सविस्तर वृत्त. तामिळनाडूतल्या जनतेच्या सांस्कृतिक आकांक्षा पूर्ण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जात असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्पष्ट केलं आहे. जल्लीकट्टूबाबतच्या अध्यादेशाला केंद्रानं मंजुरी दिल्याच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधानांनी हे वक्तव्य केलं आहे. तामिळनाडूच्या संपन्न संस्कृतीचा अभिमान असून केंद्र सरकार तामिळनाडूच्या विकासासाठी कटिबद्ध असल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. तामिळनाडू विकासाची नवी शिखरं काबीज करेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. जल्लीकट्टू परंपरेचं पालन करण्यासाठी केंद्र सरकारनं अध्यादेशाला मंजुरी दिली. त्याचे पडसाद मुंबईतही उमटले. मुंबईत किंग्स सर्कल भागात वास्तव्य करणाऱ्या तमिळ जनतेनं या निर्णयाचं मोठ्या उत्साहात स्वागत केलं. जल्लीकट्टूच्या समर्थनार्थ किंग्स सर्कल ते सायन सर्कलपर्यंत आज मानवी साखळी तयार करण्यात आली होती. उत्तराखंडमधल्या डेहराडून इथं भारतीय लष्कर अकादमीमध्ये आज संयुक्त कमांडर परिषद सुरू झाली असून या परिषदेत मार्गदर्शन करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी डेहराडूनमध्ये दाखल झाले आहेत. संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर, लष्कर प्रमुख जनरल बिपिन रावत, हवाई दल प्रमुख air chief marshal Birender Singh Dhanoa, नौदल प्रमुख ॲडमिरल सुनील लांबा, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल तसंच तिन्ही दलातील वरिष्ठ अधिकारी या परिषदेत सहभागी झाले आहेत. दक्षिण आशियातल्या सध्याच्या सुरक्षा परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर ही परिषद महत्त्वपूर्ण आहे.
डोनाल्ड ट्रम्प यांनी काल अमेरिकेचे 45वे राष्ट्राध्यक्ष म्हणून वॉशिंग्टनमध्ये सुमारे 8 लाख लोकांच्या साक्षीनं शपथ घेतली. 70 वर्षीय ट्रम्प यांनी नोव्हेंबरमध्ये झालेल्या निवडणुकीत डेमोक्रॅटिक पक्षाच्या उमेदवार हिलरी क्लिंटन यांचा पराभव केला होता. अमेरिका फर्स्ट असा नारा देत बाय अमेरिकन, हायर अमेरिकन अशी भूमिका असल्याचं ट्रम्प यांनी स्पष्ट केलं. आपण भविष्यावर लक्ष केंद्रित करणार असल्याचं सांगून अमेरिका अधिक शक्तिशाली होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. समस्यांशी एकत्रित लढण्याची गरजही त्यांनी व्यक्त केली. इस्लामी दहशतवाद मोडून काढण्याचा निर्धार त्यांनी बोलून दाखवला. देशाची स्वप्न ही आमची स्वप्न असंही ट्रम्प म्हणाले. अमेरिकेला पुन्हा वैभवशाली बनवायचं असून स्थानिकांच्या रोजगाराच्या संधी परत आणू असं त्यांनी स्पष्ट केलं. आपल्या भाषणात ट्रम्प यांनी मावळते अध्यक्ष बराक ओबामा यांचे आभार मानले. ट्रम्प यांच्या शपथविधीपूर्वी उपराष्ट्राध्यक्ष माईक पेन्स यांचा शपथविधी झाला. डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकी राष्ट्राध्यक्षपदाची सूत्र स्वीकारल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांचं अभिनंदन केलं आहे. ट्रम्प यांच्या कार्यकाळात भारत अमेरिका संबंध अधिक दृढ होतील असा विश्वास मोदी यांनी व्यक्त केला. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनीही ट्रम्प यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. राजस्थानमधल्या जैसलमेरजवळ काल रात्री राणीखेत एक्सप्रेसचे 10 डबे रुळावरून घसरले. मात्र या अपघातात कोणीही जखमी झाल्याचं वृत्त नसल्याचं रेल्वेच्या उत्तर पश्चिम विभागाचे प्रवक्ते तरुण जैन यांनी सांगितलं. काठगोदाम जैसलमेर एक्सप्रेस या गाडीला अपघात झाला. डबे घसरल्याच्या कारणांची चौकशी करण्यासाठी उच्चस्तरीय रेल्वे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले आहेत. अपघातग्रस्त गाडीतील प्रवाशांना विशेष रेल्वेद्वारे इच्छित स्थळी पोहोचवण्यात आलं. डबे घसरण्यामागचं कारण अद्याप स्पष्ट झालं नसलं तरी रेल्वे रुळाला तडा गेल्यामुळे ही दुर्घटना घडल्याचं सकृतदर्शनी दिसत आहे असं जैन यांनी सांगितलं. वायव्य पाकिस्तानात ईदगाह बाजार या भाजी मंडईत आज एका शक्तिशाली बॉम्बचा स्फोट होऊन किमान 20 जण मृत्यू पावल्याचं वृत्त आहे. अफगाण सीमेवर झालेल्या या स्फोटात 50 जण जखमी झाले आहेत. सकाळच्या वेळी अतिशय गजबजलेल्या ठिकाणी हा शक्तिशाली स्फोट झाल्यानं मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता असल्याचं सूत्रांनी स्पष्ट केलं आहे. या स्फोटाचा पाकिस्तानचे अंतर्गत व्यवहार मंत्री चौधरी निसार अली खान यांनी निषेध केला असून घटनेच्या चौकशीचे आदेश दिले आहेत.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत महायुतीत सन्मानानं जागावाटप झालं नाही तर सत्तेतून बाहेर पडू असा इशारा शिवसंग्राम संघटनेचे अध्यक्ष विनायक मेटे यांनी दिला आहे. काल पुणे इथं मेटे यांनी नव्या अधिकृत भारतीय संग्राम परिषद या राजकीय पक्षाची घोषणा केली, त्यावेळी ते बोलत होते. आगामी महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणूक शिवसंग्राम प्रणित भारतीय संग्राम परिषद आपल्या चिन्हावर लढणार असल्याचं मेटे यांनी स्पष्ट केलं. आपल्या पक्षाच्या माध्यमातून तरुणांना नेतृत्व करण्याची संधी दिली जाईल असं ते म्हणाले.
निवडणुकीच्या संदर्भामध्ये मात्र आम्हाला मानानं सन्मानानं घ्या. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन आम्ही पुढे चालतोय, मार्गक्रमण करतोय. आमच्या 10 पिढ्यापासून कुणी राजकारणात नव्हतं किंवा कुणी पदावर नव्हतं, तरी आम्ही रस्त्यावरची माणसं आहेत. कालही रस्त्यावर होतो, आजही रस्त्यावर आणि उद्याही वेळ आली तरी रस्त्यावर राहायची वेळ आमची तयारी आहे. पण स्वाभिमान गहाण टाकून कुठेही राजकारण आम्ही आयुष्यात केलं नाही आणि उद्याही करणार नाही.
शिवाजी महाराजांच्या विचारानं चालणाऱ्या या पक्षात त्यांच्या विचारांशी कुठेही तडजोड केली जाणार नाही असं मेटे यांनी सांगितलं. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियानं खासदार रामदास आठवले यांच्या नेतृत्वाखाली उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीसाठी 58 उमेदवारांची यादी काल जाहीर केली. पक्षानं आपले उमेदवार उभे केले असले तरी भाजपाच्या हितसंबंधाला कोणतीही बाधा पोहोचू न देता भाजपाला त्याचा फायदाच व्हावा अशी आमची इच्छा असल्याचं रिपाईचे अध्यक्ष रामदास आठवले यांनी लखनौ इथं बोलताना स्पष्ट केलं. रिपाई उत्तर प्रदेशात स्वबळावर 250 जागा लढवणार असल्याचंही आठवले यांनी सांगितलं. आपल्या पक्षाला उत्तर प्रदेशात खातं उघडायचं असल्याचंही ते म्हणाले. मात्र मणिपूर आणि गोवा विधानसभेत रिपब्लिकन पक्ष स्वतंत्र उमेदवार उभे न करता भाजपाच्या उमेदवारांना पाठिंबा देणार आहे असं आठवले यांनी सांगितलं. भारतीय जनता पार्टीला रोखण्यासाठी अल्पसंख्याकांनी बहुजन समाज पार्टीला मत द्यावं असं आवाहन बसपा अध्यक्ष मायावती यांनी केलं आहे. मुलायमसिंग यादव यांनी मुलगा अखिलेशचं अपयश झाकण्यासाठी आपला भाऊ शिवपाल यादव याचा उपयोग करून घेतल्याचं सांगत मायावती यांनी समाजवादी पक्षावर टीकास्त्र सोडलं. समाजवादी पक्षाचे नेते आणि मुलायमसिंग यादव यांचे अनुयायी अंबिका चौधरी यांनी आज मायावती यांच्या उपस्थितीत बसपामध्ये प्रवेश केला, त्यावेळी त्या बोलत होत्या. गोवा विधानसभा निवडणुकीसाठीच्या उमेदवारी याद्यांमध्ये भाजपा आणि काँग्रेसच्या प्रस्थापितांना धक्का बसल्याचं दिसत आहे. भाजपाच्या 3 विद्यमान आमदारांना वगळण्यात आलं असून काँग्रेसमधून भाजपात आलेल्या 3 जणांना संधी देण्यात आली आहे. भाजपानं विष्णू वाघ यांना प्रकृतीच्या कारणावरून उमेदवारी दिली नसून गोवा विधानसभा अध्यक्ष अनंत सेठ आणि आमदार रमेश तावडकर यांनाही तिकीट नाकारण्यात आलं आहे. आयुष खात्याचे केंद्रीय राज्यमंत्री श्रीपाद नाईक यांचे पुत्र सिद्धेश नाईक यांचंही नाव यादीत नाही.
तावडकर यांच्या जागी विजय पै खोत, मायेमधून प्रवीण झांटे तर कुंभारजुवामधून पांडुरंग मडकईकर या काँग्रेसमधून आलेल्या उमेदवारांना संधी देण्यात आली आहे. काँग्रेसच्या यादीतही ज्येष्ठ नेते जितेंद्र देशप्रभू, संगीता परब, प्रताप गवस आणि जोकिम आलेवाव यांना स्थान मिळालेलं नाही. काँग्रेसचे युवा नेते सुनील कवठणकर यांनाही तिकीट मिळालेलं नाही. दरम्यान गोवा आणि पंजाब विधानसभेसाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. भारतीय जनता पक्ष हा गोरगरिबांसाठी असून शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, असं भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी सांगितलं. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पूर्वतयारीसाठी बुलडाणा जिल्ह्यातल्या चिखली इथं काल भाजपा कार्यकर्ता मेळावा आणि जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी शिवसेनेशी युती करणार असल्याचं सांगत याबाबत येत्या 3 दिवसात सकारात्मक निर्णय होईल अशी माहिती दानवे यांनी यावेळी दिली. अल्प आणि मध्यम वर्गासाठी प्राप्तिकर सवलतीच्या मर्यादेत वाढ करून त्यांना दिलासा द्यावा अशी मागणी शिवसेनेनं केंद्र सरकारकडे केली आहे. 5 लाख रुपयांपर्यंत वार्षिक उत्पन्न करातून वगळण्यात यावं, तसंच शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्यात यावं अशी मागणीही शिवसेनेनं केली आहे. शिवसेना खासदार आनंदराव अडसूळ आणि खासदार राहुल शेवाळे यांनी केंद्रीय अर्थराज्यमंत्री संतोष कुमार गंगवार यांना काल याबाबत एक निवेदन दिलं. विमुद्रीकरणाचा फटका बसलेल्या सर्वसामान्यांना दिलासा देण्यासाठी आगामी अर्थसंकल्पात प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष कर कमी करावेत अशी मागणीही करण्यात आल्याचं अडसूळ यांनी सांगितलं. 5 लाखापर्यंतचं वार्षिक उत्पन्न करमुक्त असावं, तर 5 ते 7 लाख रुपयांपर्यंतच्या उत्पन्नावर 10%, 7 ते 10 लाख दरम्यानच्या उत्पन्नावर 20% आणि 10 लाखांवरील उत्पन्नावर 30% आयकर आकारण्यात यावा अशी मागणीही शिवसेनेनं केली. ज्येष्ठ नागरिकांना व्याजदरातील संभाव्य कपातीपासून दिलासा मिळावा यासाठी त्यांच्याकरता 8 टक्क्यांऐवजी 10% व्याजदर ठेवावा अशी मागणीही केल्याचं अडसूळ यांनी सांगितलं. ॲट्रॉसिटी कायदा अधिक कडक करावा, त्यासाठी स्वतंत्र आणि जलदगती न्यायालय स्थापन करावी यासह इतर मागण्यांसाठी औरंगाबाद इथं काल बहुजन क्रांती आक्रोश मोर्चा काढण्यात आला. मुस्लिम, इतर मागासवर्गीय, भटक्या आणि विमुक्त जाती जमातीतल्या 15 प्रतिनिधींनी जिल्हाधिकाऱ्यांना भेटून निवेदन सादर केलं. मुंबईतही आज बहुजन क्रांती मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे.
पुणे जिल्ह्याच्या इंदापूर तालुक्यात राष्ट्रीय महामार्गावर आज पहाटे आराम बस उलटून झालेल्या अपघातात 4 प्रवासी ठार तर इतर 13 जण जखमी झाले. अपघातग्रस्त बस मुंबईहून हैदराबादकडे जात होती. चालकाचा बसवरील ताबा सुटल्यानं हा अपघात झाल्याचं बारामतीचे पोलीस उपअधीक्षक बाली बांगर यांनी पीटीआयला सांगितलं. जखमींना प्रथम इंदापूर इथल्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं आणि नंतर अकलूज रुग्णालयात हलवण्यात आल्याचं बांगर म्हणाले. गेल्या वर्षभरात रायगड जिल्ह्यातून जाणाऱ्या मुंबई गोवा महामार्गावर सुमारे 460 अपघात झाले असून त्यात 110 जणांचा मृत्यू झाला आहे. रायगड जिल्ह्यातल्या पळस्पे ते कशेडी या महामार्गावर सध्या क्षमतेपेक्षा जास्त वाहतूक सुरू आहे. पळस्पे ते इंदापूर या 84 किलोमीटर लांबीच्या चौपदरीकरणाचं काम ठेकेदारांकडून धीम्या गतीनं सुरू असल्याचं दिसून येत आहे. बऱ्याच ठिकाणी रस्त्याच्या मधोमध खड्डे पडले आहेत, तर पुलाचं काम अर्धवट स्थितीत रखडलं आहे. रस्ता रुंदीकरणाच्या ठिकाणी योग्य फलक नसल्यानं रात्रीच्या अंधारात अपघात होत आहेत. मार्च 2018 पर्यंत पळस्पे ते इंदापूरपर्यंतचा रस्ता पूर्ण होईलच, तसंच अर्धवट स्थितीत असलेले पूलही दुरुस्त होतील असा विश्वास राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे व्यवस्थापक PJ Phegde यांनी व्यक्त केला. सांगली जिल्ह्यातल्या बागणी इथं दूध संकलन केंद्रावर अन्न आणि औषध प्रशासनानं टाकलेल्या छाप्यात 10 लाख रुपये किमतीची दूध पावडर आणि खाद्यतेल जप्त करण्यात आलं. दूध भेसळीबाबत ही कारवाई करण्यात आली. यावेळी कृत्रिम दुधासाठी वापरलं जाणारं 60,000 रुपये किमतीचं पांढरं द्रावण ओतून नष्ट करण्यात आलं. सहाय्यक आयुक्त SB Kondgire यांनी प्रसारमाध्यमांना या कारवाईची माहिती दिली. येत्या 1 फेब्रुवारीला केंद्रीय अर्थसंकल्प सादर होणार असून त्याकडे सर्वसामान्यांचं लक्ष लागलं आहे. या अर्थसंकल्पाविषयी अनेक अपेक्षा जनसामान्यांकडून व्यक्त होत आहेत.
हँडिकॅप आहे, मला प्रवास करणं झेपत नाही, म्हणजे ट्रेनी वगैरे प्रवास करायला होत नाही. तिथे खूप खूप शिड्या असतात, पुन्हा खूप गर्दी असते, त्याच्यामध्ये आम्ही चालू शकत नाही. तर गव्हर्मेंटनी त्याच्यासाठी म्हणजे माझ्यासारखे पण काही लोक आहेत त्यांना जॉबसाठी इकडे तिकडे जावं लागतं. गव्हर्मेंटनी त्यांच्यासाठी चांगले म्हणजे रस्ते, त्यांच्या प्रवासाची सुखसोयी सुविधा करावी.
कुठे बाहेर जर आम्ही गेलो ऑफिसच्या निमित्ताने, काही कामाच्या निमित्ताने, तर आज आम्हाला बाहेर चांगले स्वच्छतागृह, प्रसाधनगृह तिथे नसतात. पुरुषांसाठी तर भरपूर जागी उपलब्धता असते, पण महिलांसाठी सुरक्षित, आरोग्यदायी, स्वच्छ असे शौचालय, प्रसाधनगृह असे नसतात. तर सरकारना अशी विनंती आहे की जागोजागी महिलांसाठी सुरक्षित असे चांगले प्रसाधनगृह बनवावे.
आम्ही सर्व मुली गावाकडून शिक्षणासाठी शहरांकडे येतो, पण आम्हाला वसतिगृह उपलब्ध नसल्यामुळे अनेक अडचणी येतात. तरी सरकारने वसतिगृहे बांधून द्यावीत अशी मी त्यांना विनंती करते.
आयुर्वेदीय पंचकर्म चिकित्सा PHC आणि RH लेवलवर प्रत्येक रुग्णाला मिळावी यासाठी त्या रुग्णालयांना तसे फंड गेले पाहिजेत. तसेच जिल्हा स्तरावर सुद्धा जशी जिल्हा शासकीय रुग्णालय असतात तशाच पद्धतीची शासकीय आयुर्वेद रुग्णालय सुद्धा निर्माण झाली पाहिजेत. त्याच्यासाठी या बजेटमध्ये काहीतरी फंड निर्माण व्हावेत अशी आम्हाला आयुर्वेदीय वैद्य म्हणून खूप अपेक्षा आहे.
गृहिणी म्हणून माझी अशी अपेक्षा आहे की सगळ्यात पहिले महागाईचा दर हा कमी झाला पाहिजे.
डिजिटल जो कर रहे हो तो आप बैंक चार्जेस जो क्रेडिट कार्ड्स में, डेबिट कार्ड्स में लेते हैं वो ज़रा कम कीजिए, ताकि आदमी लोग मोर डिजिटल यूज़ करने का हम लोग ये करें, अपने आदमी लोग को प्रोत्साहन करें। That's more motive about it.
सामान्य माणसांची ही अपेक्षा आहे की टॅक्समध्ये थोडीफार राहत असावी, बाकी पण जे बेनिफिट्स सामान्य जनताला भेटतात ते सगळ्यामध्ये काहीतरी चांगली अपेक्षा असावी अशी बजेटमध्ये सर्वांची इच्छा आहे आणि तीच अपेक्षा करतो आणि तीच विनंती आहे आपले माननीय मुख्यमंत्री साहेबांना, अर्थमंत्री साहेबांना की सामान्य माणसांना काय भेटू शकणार तसं काहीतरी बेनिफिट करावं.
बजट जो है इस बार कुछ गरीबों के लिए भी सोचना चाहिए सरकार को. मेरी उम्मीद है कि अगर किसानों के कर्ज माफ़ हो जाएं जितने ज़्यादा कर सकें और कॉर्पोरेट्स डेट्स को राइट ऑफ करने की जगह किसानों के लोन को राइट ऑफ कर दे तो बहुत अच्छा होगा.
मागच्या महिन्यापासून आणखीन सिलेंडरचा भाव वाढलेले आहे, 600 रुपये देतोय आणि थोडंसं ते तरी कमी व्हावं. थोडं भाज्या गिज्या स्वस्त आहे, ठीक आहे, पण अजूनही थोडं महागाई वाढतेच आहे मला तरी एक गृहिणी म्हणून, पण अजूनही थोडंसं इम्प्रुव्हमेंट व्हायला पाहिजे. गव्हर्नमेंटकडनं अजूनही अपेक्षा आहे.
जे जीवनावश्यक आवश्यक गोष्टी आहेत त्यांचे भाव कमी, कांद्या बटाट्याचे तर भाव वाढत चाललेले आहे. जे जीवनावश्यक प्रत्येक गोष्ट कमी झालीच पाहिजे.
सोलापूर शहर आणि जिल्ह्यातले अनधिकृत कत्तलखाने बंद करण्यात यावे आणि गोहत्या बंदी कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करण्यात यावी या मागण्यांसाठी आज हिंदू जनजागरण समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. सोलापूर शहर आणि परिसरात अवैधरित्या अनेक कत्तलखाने उभारण्यात आले आहेत. तसंच परराज्यातून मोठ्या प्रमाणावर गायी, म्हशी आणि बैलांना आणून त्यांची कत्तल करून गायीचं मांस मुंबई, पुणे, हैदराबाद इथं पाठवलं जातं. यामुळे परिसरात घाणीचं साम्राज्य पसरत असून त्याचा परिणाम नागरिकांच्या आरोग्यावर होत आहे. या मागणीला विविध हिंदू संघटनांनी पाठिंबा दिला आहे.
पुण्यातल्या आझम कॅम्पसमधल्या अँग्लो उर्दू शाळेत पुणे अग्निशामक दलाच्या वतीनं आग लागल्यानंतर बचावासाठी करायच्या उपाययोजना आणि आग विझवण्याच्या प्रात्यक्षिकांचा कवायत सराव करण्यात आला. यावेळी पुण्याचे मुख्य अग्निशामक अधिकारी प्रशांत रणपिसे, सेफ किड्स फाउंडेशनचे डॉक्टर सिंधिया पिंटो, हनिवेल विकास चड्ढा आदी मान्यवर उपस्थित होते. आगीच्या आपत्तीमध्ये मुलांनी काय करावं याचं मार्गदर्शन करणारं पुस्तक मुलांना देण्यात आलं. आग कशी विझवावी, लोकांना कसं वाचवावं याचं प्रात्यक्षिक देण्यात आलं. या कवायत सरावाच्या वेळी अँग्लो उर्दू शाळेतले 300 विद्यार्थी उपस्थित होते. आगरी कोळी समाजाच्या परंपरा जपण्यासाठी आणि समाजातल्या तरुणांना व्यासपीठ मिळावं या उद्देशानं नवी मुंबईतल्या ऐरोली इथं आगरी कोळी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. गेल्या 3 वर्षांपासून हा महोत्सव होत असून यावर्षी देखील यात अनेकविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. पारंपरिक नृत्य स्पर्धा, आगरी कोळी खाद्योत्सव जत्रा तसंच शैक्षणिक उपक्रमांचं आयोजन या 5 दिवसीय महोत्सवात करण्यात आल्याचं मी नवी मुंबईकर प्रतिष्ठानचे अध्यक्ष ॲडव्होकेट देवेंद्र पाटील यांनी केलं. या महोत्सवाला केंद्रीय मंत्री रामदास आठवले, राज्याचे मत्स्योद्योग मंत्री महादेव जानकर आदींनी भेट दिली. भारतीय जवान चंदू चव्हाण यांची आज पाकिस्तानकडून सुटका होणार असल्याचं वृत्त आहे. चंदू चव्हाण हे राज्यातल्या धुळे जिल्ह्याचे रहिवासी आहेत. गेल्या वर्षी सप्टेंबर महिन्यात अनवधानानं ते पाकिस्तानी सीमेत गेले होते. जम्मू काश्मीरमधल्या मेंढर सेक्टरमध्ये ते तैनात होते. देशातल्या दिग्गज कलाकारांच्या माध्यमातून औरंगाबादमधल्या रसिकांना कलेच्या बाबतीत समृद्ध करणाऱ्या शारंगदेव महोत्सवाला कालपासून सुरुवात झाली. यावेळी प्रख्यात नाटककार आणि रंगभूमी दिग्दर्शक रतन थय्याम यांना यावर्षीचा शारंगदेव सन्मान पुरस्कार प्रदान करण्यात आला. महोत्सवाच्या पहिल्या दिवशी गुरुप्रेरणा शिमाली यांच्या कथ्थक नृत्यानं रसिकांना मंत्रमुग्ध केलं. हा महोत्सव उद्यापर्यंत चालणार आहे. स्वातंत्र्य आंदोलनात शहीद झालेले हेमू कलानी यांच्या बलिदान दिनानिमित्त धुळे इथं मानवी साखळीतून कलानी यांच्या स्मृतींना उजाळा देण्यात आला. भगवान झुलेलाल मंदिरापासून सुरू झालेल्या या साखळीत शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. जिल्हाधिकारी पांढरपट्टे यांनी मशाल पेटवून कलानी यांच्या स्मृतींना अभिवादन केलं.
मलेशियात सारावक इथं सुरू असलेल्या मलेशियन मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धेत सायना नेहवालनं महिला एकेरीची उपांत्य फेरी गाठली आहे. उपांत्यपूर्व फेरीत तिनं इंडोनेशियाच्या फित्रानी फित्रानीला 21-15, 21-14 अशा दोन सरळ गेम्समध्ये हरवलं. अंतिम फेरीत तिचा सामना आता हाँगकाँगच्या थी पुई येनशी होईल. पुरुष एकेरीत मात्र अजय जयरामचं आव्हान उपांत्यपूर्व फेरीतच संपुष्टात आलं. इंडोनेशियाच्या अँथोनी गिंटीकडून अवघ्या 28 मिनिटात तो 13-21, 8-21 असा पराभूत झाला. हवामान. मध्य महाराष्ट्राच्या काही भागात किमान तापमानाच्या सरासरीत वाढ झाली आहे. कोकणात काही भागात तापमानात वाढ झाली आहे. थंडीचा जोर कमी झाला आहे. नाशिक, अहमदनगर या भागात मात्र अद्याप कडाक्याची थंडी जाणवत आहे. येत्या 24 तासात राज्यातल्या बहुतांश भागात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. तामिळनाडूतल्या जनतेच्या सांस्कृतिक आकांक्षा पूर्ण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. अमेरिकेचे 45वे राष्ट्राध्यक्ष म्हणून डोनाल्ड ट्रम्प यांनी घेतली शपथ, अमेरिका फर्स्टचा दिला नारा. ट्रम्प यांच्या भावी वाटचालीसाठी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून शुभेच्छा. राजस्थानमधल्या जैसलमेरजवळ राणीखेत एक्सप्रेसचे 10 डबे रुळावरून घसरले. अपघातात कोणीही जखमी झाल्याचं वृत्त नाही. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत महायुतीत सन्मानानं जागावाटप झालं नाही तर सत्तेतून बाहेर पडू, विनायक मेटे यांचा इशारा. आणि मलेशियन मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धेत सायना नेहवालची उपांत्य फेरीत धडक, अजय जयराम पराभूत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर.